विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. इसवी सन दोन हजार पंचवीस सव्वीसची प्रवेश प्रक्रिया सुरू होऊन एक महिना पूर्ण झालेला आहे. या प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान विद्यार्थ्यांना अनेक प्रकारच्या अडचणी येत आहेत. काहीजण मेसेजेसमध्ये विचारतायत, काहीजण फोन करून विचारतायत की सर, माझा A B C I D create होत नाही आहे किंवा D B I I D असेल किंवा इतर काही तांत्रिक अडचणी असेल, मला ऑनलाईन पेमेंट करता येत नाही आहे, ऑनलाईन पेमेंट माझं आणखी झालेलं नाही आहे किंवा अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या प्रवेश प्रक्रियेतल्या ज्या काही तांत्रिक अडचणी असतील, मग तो विद्यार्थी कुठल्याही अभ्यासक्रमाचा असू देत, अशा विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओ खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. अशा विद्यार्थ्यांनी काय करावं ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजावून घेणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, त्यासाठी विद्यापीठाने ऑनलाईन प्रवेश शैक्षणिक सत्र जुलै दोन हजार पंचवीसच्या संदर्भामध्ये तुमची जी प्रवेश प्रक्रिया असते, प्रवेश प्रक्रियेची जी सूचनापत्रे असतात, त्या सूचनापत्रामध्येच ही माहिती दिलेली. या सर्व विद्यार्थ्यांसाठी विद्यापीठाने ऑनलाईन प्रवेश विद्यार्थी मदत कक्ष सुरू केलेला आहे. हा कक्ष खास जुलै दोन हजार पंचवीसच्या सेशनमध्ये जे विद्यार्थी ॲडमिशन घेतील त्यांच्यासाठी आहे. त्यातल्या काही महत्त्वाच्या सूचना आपण समजून घेऊया, ज्या की तुम्हाला इतर वेळच्या काही तांत्रिक अडचणी असतील, समस्या असतील, त्यासाठी सुद्धा तो सहाय्यक ठरणार आहे. एक, विद्यापीठ कार्यालयास महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या शनिवारी तसेच प्रत्येक रविवारी सुट्टी आहे. याचाच अर्थ पहिल्या आणि तिसऱ्या शनिवारी व रविवारच्या दिवशी आपण विद्यापीठाला संपर्क साधू नये. आपण कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी दहा ते दीड आणि दुपारी दोन ते पाच तीस या वेळेत विद्यापीठाशी संपर्क साधू शकता. सुट्टीचे दिवस लक्षात घ्या. आपल्या शंका अडचणीबाबत विद्यापीठाशी संपर्क साधण्याअगोदर आपण प्रवेश घेऊ इच्छित असलेल्या शिक्षणक्रमाची माहिती पुस्तिका तसेच ऑनलाईन प्रवेशासंबंधी माहितीचे सादरीकरण करावा पाहावे. आपल्या अनेक शंकांचे निरसन त्याद्वारे होऊ शकेल. मी तुम्हाला यापूर्वीच्या अनेक व्हिडिओमधून सांगितलेलं आहे की कुठल्याही अभ्यासक्रमाच्या प्र अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेण्यापूर्वी आपण विद्यापीठानं त्या संदर्भातली माहिती पुस्तिका प्रॉस्पेक्ट्समध्ये दिलेली असते. प्रॉस्पेक्टच्या टॅब टॅब अंतर्गत, या माहिती पुस्तिका या टॅब अंतर्गत तिथं जर का तुम्ही पाहिलं तर तुमच्या जवळपास नव्वद पंच्याण्णव टक्के शंकांचं निरसन तिथंच होतं. आणि त्यासोबतच ऑनलाईन प्रवेश कसा घ्यावा यासाठी सुद्धा विद्यापीठानं प्रेझेंटेशन दिलेले आहेत. ते स्टुडंट्स प्रेझेंटेशन्स या टॅबखाली जर का तुम्ही बघितले तर तुमच्या खूप साऱ्या समस्यांचं निराकरण होऊ शकेल. तरी पण काही विद्यार्थ्यांना जर का अडचणी आल्या तर त्यासाठी विद्यापीठाने खाली संपर्क क्रमांक दिलेले आहेत. सुरुवातीला कामाचं स्वरूप, तुमच्या अडचणीचं स्वरूप दिलेलं आहे, जसं की उपलब्ध शिक्षणक्रमांच्या माहितीसाठी आणि ऑनलाईन प्रवेशातील तांत्रिक अडचणीसाठी. म्हणजेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठामध्ये कोणकोणत्या प्रकारचे अभ्यासक्रम उपलब्ध आहेत हे जर का तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल आणि त्यापैकी कुठल्याही अभ्यासक्रमाला जर का तुम्ही प्रवेश घेत असताना काही तांत्रिक स्वरूपाच्या समस्या तुम्हाला येत असतील तर त्यासाठी कोणाशी संपर्क साधायचा हे नंबर या ठिकाणी दिलेले आहेत. हवं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता.
यामध्ये काही मोबाईल क्रमांक दिलेले आहेत. एकूण तीन मोबाईल क्रमांक दिलेले आहेत. त्र्याण्णव झिरो सात सत्तावन्न अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर, त्र्याण्णव झिरो सात छप्पन्न एकाहत्तर ब्याऐंशी, ब्याण्णव बहात्तर शून्य चार सदुसष्ट पंचवीस आणि लँडलाईनचे खाली काही नंबर दिलेले ते सुद्धा तुम्ही तुमच्याकडे नोट डाऊन करून घेऊ शकता. आणि याशिवाय विद्यापीठाने एक ईमेल I डीसुद्धा दिलेला आहे. या ईमेल I डीवरसुद्धा तुम्ही तुमच्या तांत्रिक समस्येचं स्वरूप अगदी थोडक्यामध्ये समोरच्यांना सहजपणे समजेल असं विथ प्रूफ जर का देऊ शकला तर ते आणखी चांगलं होईल. तुमच्याकडे त्या तांत्रिक अडचणीचे काही स्क्रीनशॉट्स असतील, काही तुमच्याकडे फोटो असतील तर ते सुद्धा तुम्ही मेलला त्यासोबत जोडू शकता, जेणेकरून तुमची समस्या लवकरात लवकर सुटू शकेल. तो मेल I D खाली दिलेला आहे पहा, नोंदणी at the rate of Y C M O U dot digital university dot A C या मेलवर तुम्ही तो मेल करू शकता. याशिवाय ऑनलाईन पेमेंटविषयक काही अडचणी असतील, जसं की पेमेंट झालं नाही आहे, त्याचा तुम्हाला मेसेज आलेला नसेल किंवा तुमचं पेमेंटच होत नसेल किंवा पेमेंटच्या संदर्भानं ज्या कुठल्या तुमच्या अडचणी असू शकतात त्याच्या निराकरणासाठी तुम्ही पुढील मेलवर संपर्क साधू शकता. Y C M O U underscore support at the rate uni suite dash in या मेलवर तुम्ही मेल करू शकता. यातला एकही अंक, एकही अक्षर, एकही डिजिट चुकणार नाही याची काळजी घ्या, जेणेकरून विद्यापीठाशी तुमचा मेल वेळेमध्ये पोहोचू शकेल. विद्यार्थी मित्र हो, लक्षात घ्या, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचं कार्यक्षेत्र हे पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेलं असल्यानं आणि मनुष्यबळ काही वेळेला ते जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध नसल्यामुळं तुमच्या अडचणींच्या निराकरणासाठी वेळ लागू शकतो. प्रसंगी तुमचा फोन उचलायलासुद्धा वेळ लागू शकतो. त्यामुळे तुम्ही सातत्याने याचा पाठपुरावा करणं आणि रीतसर मेलद्वारे या संपर्क स संपर्क क्रमांकाद्वारे आपण आपली समस्या विद्यापीठापर्यंत पोहोचवून आपल्या समस्येचं निराकरण करू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. यापेक्षा तुम्हाला आणखी कुठले महत्त्वाचे व्हिडिओ हवे असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आम्ही लवकरात लवकर तुमच्यासाठी तशा स्वरूपाचे व्हिडिओ बनवू शकू. आणि आजच आपण जर का या चॅनलला सर्वप्रथम असाल आणि आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.